गेले. कोणाला सुचलं का? पण एका माणसाला सुचलं हे मला बदलायचंय. एका माणसाला सुचलं हे मला बदलायचंय. तो माणूस आज बाप आहे. तो माणूस आज बाप आहे. त्या बापाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. हे का सांगायलो मी तुम्हाला? आज पोरी आहेत, आज तुम्ही कुठल्याही देवाच्या धार्मिक विधी पूजा आराधनेला जा, कुठेही जा, पण रस्त्यानं जात असताना चौकात कुठतरी हात वरती करून हातात संविधान घेऊन आपला बाप उभा आहे, तो तुम्हाला म्हणत आहे भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या बापाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. गरजेचं आहे ते, पर्याय नाही. तुमची पूर्ण व्यवस्था त्यांना बदलली. मग त्याला सांगितलं बाबा <clears throat> की जवाई बापू मी धन्य झालो, तुमच्या एवढा सुरीर माणूस मी पाहिला नाही. मग विनंती आहे, सांगा म्हणले तुम्हाला 10 लाख देऊ का पोरीचा हात देऊ? ते पळत पोरीच्या बापापाशी आलं, पोरीच्या बापाचा हातातला माईक हिसकून घेतला आणि पोरीच्या बापाकडे पाहून रागानं म्हणलं ते 10 लाख आणि पोरीचा हात चुलीत घाल, मला हौदात येताना धक्का कोण दिला त्याचं नाव सांग. <coughs> हे का सांगायला माहितीये का बाळांनो, येणारी जगातली कुठली स्पर्धा पार करण्याची ताकद तुमच्यात आहे. येणारी कुठली गोष्ट पार करण्याची ताकद तुमच्यात आहे. 10वी 12वीला चांगले मार्क घेण्याची ताकद पण तुमच्यात आहे. तुम्हाला गरज होती धक्क्याची, ते धक्का देण्याचं काम IT वाला टीम करायली, इथं बसलेला विचार मंच करायला आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. आणि राहिली गोष्ट एक आवर्जून सांगतो, कोणाच्याच भाषणानं आतापर्यंत राज्यात देशात फरक पडला नाही, त्याच्यात मी काय अपवाद ठरणार नाही. मायबापांना शिकवा, इथं शिकवत असताना स्पर्धा परीक्षेत यायचंय, परिस्थिती बेजार करायली आहे, है ना, हालापेष्ट आहेत, कुठंतरी सालान आहेत, है ना, काम करून शिकावं लागले. आणि अशा वेळेत कुठंतरी शिक्षणामध्ये आर्थिक अडचण येत असेल तर तुमचा लेख म्हणून परभणीला स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी आहे. जिला मायबाप नाहीत, ज्याला मायबाप नाहीत त्याला तर त्याचं खाणं पिणं राहणं कपड्यासहित मीच करत असतो. पण जिथं परिस्थिती आडवी येत असेल तर त्याही लेकराचा एक भाऊ म्हणून त्याच्या शिक्षणामध्ये सदैव उभा राहील, ते बी मोफत, हा शब्द इथून द्यायलो. त्यानंतर मी आवर्जून सांगत असतो, कुठल्याच भाषणानं पोरं बदल होत नाही. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? भारतात. बरं, तुमच्यापैकी पोरी अशा किती जण आहेत तिथं मैत्रिणी होत्या पण एकमेकीला बोलत नाहीत? माहिती सांगा, मैत्रिणी आहेत पण एकमेकीला बोलत नाहीत. आज फ्रेंडशिप डे आहे ना, मैत्रिणी आहेत पण एकमेकीला, तुम्हाला मायच्या विचारलं मी, मायच्या मया नाही तुमच्या, अशा की मैत्रिणी आहेत पण बोलत नाहीत, एक बी नाही. एखादी असं ना मैत्रीण आहेत पण आता बोलत नाहीत, काहीतरी बिनसलं एकमेकीला, राग आला आणि बोलत नाहीत. कोणी राय उभी राहा, विनंती आहे. असं नाही एखादी मैत्रीण आहे एकमेकीला बोलत नाही, <coughs> सर्वच बोलतात का? पोरापैकी रे नाही, तुमचं काय नाही, तुमचं 2-2 मिनिटाला मिटते. पोरीपैकी कोण आहे? एकही नाही. ताटे सर याच्याकडे लक्ष द्या. आणि जर मायबापा हाणत नसेल तर तुम्ही बुधवार ठरवा, ट्युशनच्या टायमावर आल्या आल्या 2 रट्टे मग वर्गात. पोरीहो मी एक काय म्हणायला तुम्हाला, आज फ्रेंडशिप डे आहे, तुम्ही जरी बोलत नसाल तर मला एक विनंती तुम्हाला केली की जर कोणी असतील की बाबा काहीतरी शाळेमध्ये, क्लासमध्ये, ट्युशनमध्ये तुमचं बिनसलंय आणि तुम्ही एकमेकीला बोलत नाहीत, अशा कोणी आहेत का? उभी राहा, काही ताण घेऊ नको, उभी राहा. अरे तो भाऊ आहे, मी ताण घेऊ नको, उभी राहा, उभी राहा. हा, तुझी मैत्रीण कोण आहे, नाव सांग, माईक दे तिच्याकडे, नाव बसून सांग, नाव सांग. बरं ती इथे आहे का? इथे आहे का ती? इथे आहे का? काय नाव आहे? श्रद्धा. ती कुठं आहे मग? गावाला गेली. बाकीच्या पोरीचं काम आहे, ती आल्यावर तिला भेटणे आणि या दोघीने एकमेकीला मिठी मारली पाहिजे. हा, त्याचा दोस्ताना जागृत झाला पाहिजे, हे तुमचं काम आहे. का कोणाबद्दलच मनामध्ये राग द्वेष ठेवायचा नाही. पुन्हा कोणी हे करे मायच्यान सांगा, एखादी पोरगी आहे का जी बोलत नाही? इथंच येत, दोघी बी आहेत, बोलत नाही. <clears throat> पोरगी म्हणलो मी, हा पोरग नाही आहे का? पोरापैकी आहे का रे एकमेकाला बोलत नाहीत? पोरीपैकी एकही नाही का? हा, फक्त पोरीची पोराचं दोस्तांना नसावं, जरा त्याला लांब ठेवा, नाही तर महाकार्यक्रम करसाल, आहे का नाही? <clears throat> थोडं जागरूक व्हा. <clears throat> मी आवर्जून का सांगितलं की भाषणानं काय लय मोठा बदल होणार नाही. मायबापाला एक विनंती, आपल्या लेकराकडे लक्ष द्या, कोणाच्या संपर्कात आहे ते पहा. पैसे किती कमवले तर तुमच्या अकाउंटला 5 कोटी रुपये येणार नाहीत. रात्री 8-9 वाजता त्यांच्यासोबत जेवा, कुठं जाती, ट्युशनला बरोबर चालली का, घरी बरोबर यायली का, कोणत्या वेळेत यायली, त्याकडे लक्ष द्या. बाकी काही कोणत्या मोटिवेशनची गरज नाही. का जगातला एकमेव देश आहे. काय रे, काय म्हणला, मला आवाज येईना तो. हा, हा जगातला एकमेव देश आहे. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? अमेरिकेत कुठला देव नाही. जगात सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात सांगा मला. जगात सर्वाधिक जास्त नेते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त धर्म कुठे आहेत? जाती कुठे आहेत? पंथ कुठे आहेत? समाज सुधारक कुठे आहेत? विचारवंत कुठे आहेत? क्रांतिकारक कुठे आहेत? प्रबोधनकार कुठे आहेत? <clears throat> विचारवंत कुठे आहेत? वक्ते कुठे आहेत? कीर्तनकार कुठे आहेत? दलिंदर कुठे आहेत? यस. काय धतुरा परिवर्तन झालं? अरे जगातले सर्वाधिक जास्त देव भारतात, जगातले सर्वाधिक धर्म भारतात, जाती भारतात, पंथ भारतात, क्रांतिकारक भारतात, विचारवंत भारतात, समाज सुधारक भारतात, प्रबोधनकार भारतात, कीर्तनकार भारतात, वक्ते भारतात, तरी भिकारचोट दलिंदर भारतात, गरीबाचा पैसा खाणारे भिकारचोट भारतात, याजानं पैसे देऊन त्याच्या मनकुटीवर पाय ठेवणारे भिकारचोट भारतात, सिमेंट रोड गायब करणारे भिकारचोट, डांबर खाणारे भिकारचोट, संडासचा छत गायब करणारे भिकारचोट, नोकरीत 1 लाख पगार असून गोरगरिबाचे पैसे लुबाडणारे भिकारचोट, शाळेची घंटी चोरणारे भिकारचोट, शाळेचं हल्लेलं पत्थर आपल्या गोठ्यावर नेऊन टाकणारे भिकारचोट, शाळेची हल्लेली फरची आपल्या घरासमोर नेऊन टाकणारे भिकारचोट, शाळेची 200 कोटीची इमारत असताना कोपऱ्यात थुकणारे भिकारचोट. बदल काय झाला? बदल काय झाला? अरे गेली वर्षानुवर्ष बोलायला जगातला एकमेव देश आहे. अरे ज्या देशात पानपोईवर ठेवलेला ग्लास साखळदंडानं बांधून ठेवावं लागतंय ते देश भारत आहे. पानपोई आहे ना, त्याच्यावर ठेवलेला ग्लास साखळदंडानं बांधून ठेवावं लागते, बांधून नाही पक्की एडिंग करून. काय धतुरा परिवर्तन झालं? जगातला एकमेव देश आहे. अरे ज्या देशात बँकेतला बिना ढाकणाचा 2 रुपयाचा पेन सुतुळीनं बांधून ठेवावं लागते. काय धतुरा परिवर्तन झालं? जगातला एकमेव देश आहे ज्या देशात ट्रेन मध्ये संडास मधलं टमरेल बांधून ठेवावं लागते. काय परिवर्तन झालं? परिवर्तन काय झालं? आजही या देशात 10% लोक उपाशी झोपतात. आजही या देशातल्या 10% लोकांना राहायला घर नाही. <clears throat> मग आपण भाषण ऐकून परिवर्तन काय झालं? अरे मानवतेची खरी व्याख्या काय? माया ताटात भाकर आहे, माया धुडीत भाकर आहे. एक व्यवस्था आहे जिच्या ताटात आणि धुडीत भाकर नाही. माया धुडीतली भाकर वाळण्या अगोदर त्या ताटात पडत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना सलाम आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाला सलाम आहे. ते करतो का हा प्रश्न स्वतःला विचारा. त्याला कुठल्या मंदिराला आणि देवाधर्माला जायची गरज नाही. घरीच मायबाप आहेत, त्यांच्या पाया पडायचं. उद्यापासून एक संकल्प करा. तो संकल्प काय? घरातून कुठेही पडा, पण बाहेर पडताना माईच्या घरी माय जर असेल तर माईच्या उपस्थितीत पाया पडा, बाप असेल तर बापाच्या पाया पडा. का बाकी कोणाच्या पाया पडा नका पडू.
कारण आपण एवढं व्हायरल झालो, एवढं सर्व केलं, हे पाहायला जर माझे मायबाप असते तर मायाबापांना छाती ठोकपणे अख्खं गाव विकत घेतलं असतं, अभिमानानं मायबाप फिरला असता. हे नंतर मी कोणालाही दाखवलं, मी आल्यावर लोक आरडायले, टाळ्या वाजवलेत. हे साम्राज्य पाहायला बाप असणं गरजेचं असते, हे पाहायला माय असणं गरजेचं असते. म्हणून तुम्हाला सांगालो, एक काम तुम्हाला करायचे. ते काम कोणतं की मायबाप जोपर्यंत आहे तोपर्यंत एक दिवस आपण आणायचा की बाबा मी तिथं बसलो पाहिजे, माझं नाव घेतलं पाहिजे, पण मी आयोजकाला सांगितलं पाहिजे मह्या पहिले माया बापाला बोलो. एक खुर्ची रिकामी असली पाहिजे, आपला बाप तिथं बसला पाहिजे, आपली नजर आपल्या बापाकडे गेली पाहिजे, आपल्या बापानं आपल्याकडे पाहिलं पाहिजे, बाकीच्या लोकांनी तोपर्यंत टाळ्या वाजवल्या पाहिजे. ते सुख बापाच्या नशिबात देण्याची ताकद आपल्यात आहे. आपल्या बापाला कुठं बसवायचंय ते आपल्या हातात आहे ना. आपल्या बापाला कोणत्या गाडीत फिरवायचं ती ताकद आपल्या हातात आहे. मग आता काय करावं लागेल, थोडं सिरियस व्हावं लागेल थोडं. हे तुमचं वय आहे, कोणीतरी येईल आणि भाषण देईल, काही धतुरा फरक पडत नाही. त्यानं बदल होत नसतो. कोणाच्या स्टोरीनं माणसाची स्टोरी क्रिएट होत नाही, कोणाच्या रीलनं माणूस कधी रिअल होत नाही. म्हणून विनंती एकच आहे की आपल्या मायबापाच्या नशिबात स्टेज आलं पाहिजे. आपल्या अंगावर पडलेला गुलाल आपल्या बापानं असला पाहिला पाहिजे. आपल्यावर जिवंतपणे गुलाल पडावा कधी काहीतरी प्रगती केली म्हणून, नाही तर वाहनं वाकडे तिकडे चालून शाहरुख खान होऊन पलटी पडला आणि मेला तर जिवंतपणे बापाला खांदा देण्याची वेळ त्यावर येणार नाही याची काळजी तो घेतली पाहिजे. आपल्या बापाचा तो सन्मान केला पाहिजे. भारतातलं परिवर्तन येणं होणार नाही. अमेरिकेचे, जपानचे लोक प्रवासाला निघले तर सुई धागा सोबत ठेवतात का, तर एखादं सीट फाटलेलं दिसलं तर शिवून टाकता येईल. आपल्या इथलं भिकारचोट एसटीत बसतंय, पहिले पाहतंय सीटात एक बोट जाते का, नंतर पाहतंय दोन बोट जातेत का, नंतर पाहतंय तीन बोट जातेत का, आणि मग काय करते अख्खं सीट फाडून टाकते आणि सकाळी म्हणते भारत माझा देश आहे. बाकीची प्रतिज्ञा गायब, ह्यातच माझे सौख्य समावले आहे. परिवर्तन करा. मायबापाचा लढा आहे तो लढा. रात्री 3 वाजता परभणीत आलेलो आहे. त्याच्यानंतर सकाळी यूट्यूबसाठी 2 क्लास घेतलेत. तब्येत 5-6 दिवस झाले बरोबर नाही, <clears throat> पण दिलेला शब्द होता, येणं गरजेचं होतं. आणि त्यानंतर इथून पुढं पुन्हा अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, जालन्याला कार्यक्रम आहे. संध्याकाळी पुन्हा 9 वाजता यूट्यूबला क्लास आहे. पुन्हा परवा सकाळी 6ला आपला ऑफलाईनचा क्लास आहे. जीवन सहज माणसाचं मोठं होत नाही. एक दिवस सुखाची झोपण्यासाठी कित्येक रात्र जागाव्या लागतात, त्याच्याशिवाय माणसाच्या नशिबात प्रगती नाही. आज लोकायला लय काही दिसल, पण त्यामागचा इतिहासही पाहणं गरजेचं असतो. म्हणून विनंती एकच आहे पोरो, काही करा, मेहनत करा, क्योंकि जिंदगी में जो भी करना है सही वक्त पे हासिल करो, क्योंकि जिंदगी मौके कम और धोखे ज्यादा देती है मेरे दोस्तों.
मी DRCT लागलो नाही, पण मी फॉरेस्टमध्ये नोकरी केली. 4-5 वर्ष नोकरी करताना एक स्वप्न होतं शिक्षक व्हायचं. मी जिल्हा परिषदेच्या DRCT प्रयत्न केला, 6 मार्कांना निकाल गेला. आज तुम्ही भाग्यवान आहेत की IT क्षेत्रामध्ये तुम्हाला काम करायला भेटायले आहे ना. 10वी 12वीच्या बेसवर तुम्हाला 30,000 रुपये किंवा 40,000 रुपये, 50,000 रुपये, लाख रुपयापर्यंत कमवण्याची संधी मिळाली आहे. मी 2 वर्षे ज्या क्लासला 1800 रुपये महिन्यानं कामाला होतो, ज्या क्लासच्या चटाया मी साफ करायचो, फळा साफ करायचो, ज्या ठिकाणी शिक्षकांना मी पाणी आणून द्यायचो, त्याच क्लासचा सध्या मी मालक आहे, त्याच क्लासचा मी संचालक आहे, त्याच क्लासचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेण्याचं काम केलं. याचा अर्थ एकच होतो, काम ऐसा करो की नाम हो जाए, काम ऐसा करो की नाम हो जाए, नहीं तो नाम ऐसा करो की नाम सुनते ही काम हो जाए. एक तर नाव करा ज्यांना काम होईल, नाही तर काम करा कामानं नाव होईल. म्हणून एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या मायबापासाठी, एकदा टाळ्या होत्या आपल्या मायबापांना तुमच्यासाठी पाहिलेल्या स्वप्नासाठी, एकदा टाळ्या होत्या IT software कंपनीसाठी, एकदा टाळ्या होत्या माझ्या बाजूला पालकमंत्री मेघना दिदी आहेत आमच्या त्यांच्यासाठी, एकदा टाळ्या होत्या विचार मंचावर बसलेल्या बाकीच्या मान्यवरांसाठी, एकदा टाळ्या होत्या तुमच्यासाठी, एकदा टाळ्या होत्या पोरो तिच्यासाठी. सोमवार दुपारी 2 ते इसरायचं नाही, मंगळवार सायंकाळी 5 आणि ताटे सर बुधवार 6 वाजता ठेवा. कार्यक्रमाचं नाव ठोकम ठाकी. हाणणे काळाची गरज आहे, नाही गरजेचंच आहे. तुम्हाला नसलं जमत तर मी परभणीहून टीम घेऊन येतो, पण काळाची गरज ती आहे. एकदा टाळ्या होत्या भास्कर जाधव सरांसाठी आणि एकदा टाळ्या होत्या मह्यासाठी. ओके, हा काही चुकलं तर मी काही क्षमा मागणार नाही. मी 99% चूक बोलतच नाही. फक्त <coughs> विनंती आहे की शिक्षणात काही अडचण असेल तर परभणीला रायगड कॉर्नरला आपली संस्था येऊन भेटा, नक्की मदत करेल. धन्यवाद.